चंद्रभागा स्वच्छता अभियान वार मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. कोळगाव पंचक्रोशी ग्रामस्थ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर यांच्यातर्फे दर महिन्यास चंद्रभागा स्वच्छता अभियान राबवण्यात येते. या अनुषंगाने आजही चंद्रभागेतून शेकडो टन कचरा काढण्यात आला. या कामी नगर परिषदेच्या वतीने जे सी बी मशीन व हव हायवा ट्रक देण्यात आला. या कामी कोळगाव ग्रामस्थ व भिगवण ग्रामस्थ महिला होत्या यांच्या वतीने स्वच्छता अभियान करण्यात आली. ग्रामस्थांच्या वतीने विनंती करण्यात येत आहे, येणाऱ्या सर्व वारकऱ्यांनी जुने कपडे, फोटो, चपला चंद्रभागेत टाकू नये ही विनंती. न्यूज ट्वेंटी फोर मराठी प्रतिनिधी किरण मेहत्रे, पंढरपूर.
कुठून गावातून आला तुम्ही?
आम्ही भिगवण गावावरून आलो. माझं नाव विठाबाई सोमनाथ गुरव आणि आमचे दिंडी चालक अ, क- अशोक अण्णा काटे यांच्या भैरवनाथ दिंडी भिगवण गावामधून आमची निघते. त्या निमित्ताने आम्हाला अण्णांनी रात्री कल्पना दिली आणि आम्ही इथे स्वच्छता अभियंता जे आमच्याकडून काय सेवा घडती ते करण्याकरता इथे आलेलो आहोत.
इथून यातून तुम्ही काय संदेश देणार इतरांना?
इतरांना काय, ही सेवा जी आपल्याला घडते त्या सेवेतून आपल्याला पांडुरंग परमात्मा काही जे आपल्या त्याला लाभ देईल तोच आपण घ्यायचा. तेच.
दर्शनाला ज्या वेळेला इथे येतात, ज्या पुंडलिकाने पांडुरंगाला इथं आणलं त्या पुंडलिकाच्या भोवताली आणि चंद्रभागा आपण जे इतकं पवित्र मानतो त्या ठिकाणी जे वारकरी येतात, इतर कोणी तिथं कचरा वगैरे टाकत नाही. अशांना आम्ही ह्या स्वच्छतेच्या अभियानातून त्यांना असा संदेश देतो की आपण दर्शनाला आल्यानंतर या ठिकाणी आपला जो कचरा आहे तो आपल्या कॅरी बॅगे घेऊन कुठं कचऱ्याच्या कुंड्या असतील त्या ठिकाणी टाकाव्यात. या पद्धतीने संदेश येणाऱ्या वारकऱ्यांना देतो. हा.
आणि त्यातच आपण घाण टाकतो म्हणजे किती आहे की आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे. आपली नदी आहे, आपली पवित्र भाग आहे, हा स्वच्छ ठेवलाच पाहिजे. ते आपल्या हातात आहे.
काकींची.
हा, मी सुनीता सोनवणे भिगवणवरून आले. स्वच्छता करण्यासाठी आले, देवासाठी आले आणि दुसऱ्यांनी घाण करू नये, लोकांना त्रास होऊ नये घाणीचा, ह्याच्यासाठी आम्ही स्वच्छता करायसाठी येतो.
किती जण आहेत तुमचे, किती लोक आहेत सगळे?
आता चौदा जण आलोय भिगवणवरून.
चौदा जणांचा ग्रुप आहे
भिगवण.
आम्ही
भिगवणगावचे.
हम्म, चौदा जण आलोय भिगवणवरून.
कोळगावचे जे विठ्ठल महाराज आहेत जाधव, त्यांचं मार्गदर्शन मला मागच्या आठवड्यात मी कोळगावला गेलो होतो, त्यांच्या घरी जाण्याचा योग आला आणि ते रणसिंग महाराज जे आहेत त्यांचा संपर्क झाल्यानंतर मला त्यांच्या घरी घेऊन गेले. मग माझा नंबर घेतला त्यांनी, मला ते मोबाईलवर पाठवलं, आम्ही आज येतोय. मग त्याप्रमाणे आम्ही आलो. आता ते एक महिन्यातनं एक वेळ येतात, त्याच्या आधी पंधरा दिवस आम्ही म्हणजे महिन्यातनं दोन वेळा स्वच्छता या ठिकाणी होईल. आणखी जर ग्रुप वाढत गेले तर आठवड्याला म्हणलं तरी स्वच्छता होत राहील.
जय श्रीराम. पुंडलिक रायाला वंदन करून आणि चंद्रभागेला वंदन करून पंढरीच्या पांडुरंगाशी वंदन करून असे सांगतो की जे आपले सर्व काही भाविक येतात त्या भाविकांनी आपले दहा दहा मिनिटं का होईना एवढे येतात लोक, त्यानंतर आल्यानंतर दहा मिनिटं जर प्रत्येकाने सेवा केली तर आपल्या स्वच्छता चंद्रभागेत जास्त माणसं येऊन कसे बुवा आपण भगवंताच्या स्मरणाने आठवणीने अनेक सेवा होती. तशीच ही एक महत्वाची सगळ्यात मोठी सेवा आहे पुंडलिक रायाची, पांडुरंगाच्या चंद्रभागेच्या जवळची जी घाण साफसफाई, हे सर्वांना आम्ही कळकळीने विनंती करतो. आम्ही आतापर्यंत आठ ते आठ वेळा झालो, प्रत्येक महिन्याला दर महिन्याला आम्ही येथे येतो. त्याप्रमाणे सर्व जे भाविक आहेत, कुणी आठवड्याला येते, कुणी चार दिवसाला येते, कुणी आठ दिवसाला येते, त्या सर्व भाविकांना अशी विनंती आहे की आपण येऊन आपले ग्रुप करायचे, मोकार येऊन फिरण्यापेक्षा इथं आल्यानंतर काही का होईना पांडुरंगाची सेवा करायची, चंद्रभागा मातेची सेवा करायची आणि पुंडलिक रायाची सेवा करायची. ज्या भगवान परमात्म्याच्या सेवेमुळे पुंडलिक राया आपल्या इथं आलेत ते आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. त्या भाग्याचा आपण कधीच काहीच होऊ नाही दिलं, त्याची जपणूक हे करणं आपलं कर्तव्य आहे सर्वांचं. ही सर्वांना कळकळीची आणि आग्रहाची विनंती आहे. त्यानंतर येथे आल्यानंतर आपला जे कचरा असेल, आपण काही खाल्लेल्या पिशव्या, काही प्लास्टिकमध्ये काही सामान आणलेलं असेल, ते सामान आपण आपण स्वतःहून गोळा करून एका ठिकाणी एका ठिकाणी सर्वांनी जमा करून ठेवायचं. त्यानंतर आल्यानंतर आम्ही तुम्ही सर्वांनी मिळून ते आपण जेसीबी आपल्याला इथले साहेब देते आणि जेसीबी दिल्यानंतर टिपर देते, त्या टिपरमध्ये आपण बरोबर ती टाकू शकतो. आपण जर प्रत्येक ठिकाणी जर असे पांगवीत राहिलो तर ते आपल्याला कधीच जमा होणार नाही. त्यासाठी आपण सर्वांनी मिळून सहकार्य केलं तर ही फार मोठी काळाची गरज आहे. आणि आज जर आपण तीर्थ सगळ्यात श्रेष्ठ असून आपण तिथं घाण केली तर आपला धर्म बुडून जातोय. धर्मासाठी जागं राहिलं पाहिजे. त्यामुळे सर्वांना ही आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे.
रामकृष्ण हरी. भक्त पुंडलिकाच्या मंदिरापाशी ज्या भक्त पुंडलिकामुळं भगवान परमात्मा या ठिकाणी आले, त्या ठिकाणी चंद्रभागा आणि भक्त पुंडलिकाचे मंदिर एकदम अस्वच्छ होता आणि त्या अस्वच्छता असल्यामुळे आमचे कोळगावचे विठ्ठल महाराज जाधव यांच्या याच्यानुसार विचारानुसार आणि त्यांना जे संख्या झाला त्याच्यानुसार कोळगावच्या वतीने आतापर्यंत ही अ, आठवी वेळ आहे. दर महिन्याला कोळगाव आणि कोळगाव पंचक्रोशीतील अ, सर्व वारकरी मंडळी या ठिकाणी स्वच्छतेला येतात आणि जेव्हा स्वच्छ झालेला परिसर आहे, तर भक्त पुंडलिकाचा परिसर आणि चंद्रभागा या ठिकाणी स्वच्छता करण्याचं अ, मदत करतात आणि कोळगावचे पंचक्रोशी बाकीचे बी मंडळी त्यांच्याबरोबर येतात आणि अशा पद्धतीने इथं स्वच्छतेचा दर महिन्याला कार्यक्रम राबवतात. रामकृष्ण.
अ, रामकृष्ण हरी. विठ्ठलाला अ, विठ्ठलाला आणि पार्वती रुक्मिणीला आणि विठ्ठलांना नामस्मरून मी जे काही माहिती सांगणार आहे. इथे चंद्रभागेला लोक येतात. चंद्रभागा तर पाप भंग करणारी आहे, पण चंद्रभागेमध्ये येऊन आपलेच लोक येतात आणि ना कुठे ग- अ, कपडे टाकीतात. त्यांनी ते टाकू नयेत. उलट आल्यानंतर इथली स्वच्छता करावी. विठ्ठल महाराज हे दर महिन्याला दिंडी काढतात आणि आमच्या इकडले सर्व भाविक भक्त येऊन इथं स्वच्छता करतात. बाकीच्याही भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा आणि यांचं बघून त्यांनीही शिकावा, अशी माझी अपेक्षा आहे.